नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मेडिकलची प्रवेश प्रक्रिया लवकरच सुरू होईल, अर्थात नीटचा रिझल्ट आल्यानंतर. परंतु महाराष्ट्रामध्ये असे वेगवेगळे खूप सारे रिझर्वेशन्स आहेत की जे बऱ्याचदा विद्यार्थ्यांपर्यंत, त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचत नाहीत आणि त्यामुळं त्या रिझर्वेशनचा फायदा त्या विद्यार्थ्यांना मिळत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आजही आपण एक अतिशय महत्त्वाचं रिझर्वेशन, त्याबद्दलची परिपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता महाराष्ट्रामध्ये जसं आपण काल एक हिली एरियाच्या रिझर्वेशनबद्दलचा व्हिडिओ पोस्ट केलेला होता, तो भरपूर विद्यार्थ्यांनी, पालकांनी बघितला. तर आजही आपण एक असाच एक महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करतोय, तो म्हणजे ऑर्फनचं रिझर्वेशन. आता सगळ्यात पहिले ऑर्फन म्हणजे काय हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. ऑर्फन म्हणजे अनाथ. ज्या विद्यार्थ्याला आईवडील नाही आहेत किंवा त्याचे कोणी पालक नाही आहेत, असे विद्यार्थी म्हणजे ऑर्फन किंवा अनाथ असं आपण त्याला म्हणूया. या अनाथ मुलांसाठी शासनाच्या वतीनं बऱ्याचशा सेवाभावी संस्था काम करतात, शासनाच्या संस्था काम करतात आणि हे जे अनाथ विद्यार्थी असतात हे बऱ्याचदा लहानपणीच आईवडील एक्सपायर झाल्यामुळं किंवा आईवडील बऱ्याचदा त्यांना सोडून दिलं जातं लहानपणीच कुठेतरी, किंवा काही मुलं लहानपणी हरवतात. तर अशा वेळेस त्याचा सांभाळ शासनाच्या वतीनं कुठल्या तरी संस्थेमध्ये केला जातो आणि मग जर ते मूल लहान असतानाच जर संस्थेकडं आलं तर त्याचं नाव, गाव, पत्ता, त्याची कॅटेगरी, त्यांचा कुठलाही डेटा त्यांच्याकडे उपलब्ध नसतो. अशा परिस्थितीमध्ये या मुलांच्या भविष्यामध्ये या मुलांना कुठलं कास्ट सर्टिफिकेट किंवा इतर कुठलाही लाभ मिळत नाही. तर अशा परिस्थितीत या मुलांचं पुढचं शैक्षणिक करिअर कुठेतरी सेट व्हावं किंवा त्यांना आधार मिळावा म्हणून अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एक शासन निर्णय करण्यात आला, जो की सहा जून दोन हजार सोळाला, आणि या शासन निर्णयानुसार अशा विद्यार्थ्यांना अनाथ सर्टिफिकेट, Orphan Certificate देण्याचं जे येतं देण्यासाठीची सुरुवात झाली. आता Orphan Certificate कुठून काढायचं हे पहिले आपण समजून घेऊया. महाराष्ट्र राज्याच्या वतीनं जे महिला व बालविकास हे जे विषय आहे, हे जे खातं आहे, या खात्याअंतर्गत जे आहे ते हे सर्टिफिकेट जे ते विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केलं जातं. आणि यासाठी जे तर जो GR आहे, शासन GR आहे, तोही तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा संकेतांक क्रमांक आणि डेट शेअर करतो, जेणेकरून तुम्हालाही महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल पोर्टलवर जाऊन हा शासन निर्णय डाउनलोड करता येईल आणि त्याच्यामध्ये अगदी डिटेलमध्ये ही प्रक्रिया दिलेली की कशा पद्धतीनं तुम्ही हे सर्टिफिकेट मिळवू शकता, जेणेकरून जे ऑर्फन विद्यार्थी आहेत त्यांना याचा फायदा होईल. आता आता आपल्याकडं फारसे विद्यार्थी ऑर्फन कॅटेगरीतले नाही आहेत, परंतु दोन हजार बावीसमध्ये अगदी दोनशे प्लस मार्क्स असलेल्या विद्यार्थ्याला सुद्धा गव्हर्नमेंट एम बी बी एसला ॲडमिशन मिळालं होतं. तर महाराष्ट्र राज्याच्या वतीनं ऑर्फन कॅटेगरीच्या मुलांसाठी ज्या गाईडलाईन दिल्या आहेत ब्राउचरमध्ये, तर त्या तुम्हाला एकदा शॉर्टमध्ये सांगतो.
One percent of available seats are reserved for orphan category candidate. The candidate should have claimed the orphan quota reservation in the original online application form. Request for orphan quota reservation claim after submission of application form will not be granted. Constitutional reservation will be will be applied parallelly within the orphan quota. आता याचा सोपा अर्थ असा आहे की महाराष्ट्र राज्याच्या वतीनं ज्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या सीट्स आहेत त्या ठिकाणी एक टक्के सीट्स या ऑर्फन कॅन्डिडेटसाठी रिक्त आहेत किंवा रिझर्व आहेत. त्या किती होतात? तर साधारण आपल्या महाराष्ट्रामध्ये या वर्षीच्या जे आता जो आपल्याला उपलब्ध जागा आहेत त्या जवळजवळ फोर नाईन फोर वन म्हणजे पाच हजाराच्या आसपास सीट्स आहेत. तर यातला एक टक्का म्हणजे पन्नास जागा ज्या आहेत तर ह्या ऑर्फन कॅटेगरीमधल्या मुलांसाठी उपलब्ध आहेत. आता बऱ्याचदा जे विद्यार्थी लहानपणीच त्यांचे पालकत्व हरवलेलं आहे किंवा जे अनाथालयात वाढले तर त्यांना कास्ट वगैरे काही बाकीचं मिळत नाही, पण अनाथ सर्टिफिकेट मिळेल. काही विद्यार्थी असे असू शकतात की त्यांचे पालक जर अना अपघातात वगैरे त्यांचं निधन झालेलं असेल आणि नंतर जो विद्यार्थी अनाथ झालेला असेल तर त्याला त्याची कॅटेगरी तर माहिती असते, त्याचे डॉक्युमेंट्स असतात सगळे कास्टच्या संदर्भानं, म्हणजे काय त्याला कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन प्लस ऑर्फनचं रिझर्वेशन असे दोन्ही गोष्टी त्यांना त्या ठिकाणी लागू असतात. तर थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, आपल्या आजूबाजूला असा कुणीही अनाथ विद्यार्थी असेल की ज्याने या दोन हजार पंचवीसमध्ये नीट परीक्षेला तो ॲपियर होता आणि त्याला पालक होतो, त्याचं त्याचे पालक नाही आहे, तो अनाथालयात अनाथालयात वाढला किंवा तो आता नंतरच्या काळामध्ये अनाथ झालेला आहे, त्याला आईवडील नाही आहेत, भाऊ नाही आहे, बहीण नाही आहे, तर अशा केसमध्ये जे येतं त्याला ऑर्फनचं सर्टिफिकेट काढता येतं आणि अगदी कमी मार्कावर गव्हर्नमेंट एम बी बी एसच्या कॉलेजला त्याला ॲडमिशन मिळतं. दरवर्षी जर आपण बघितलं तर अनेक सीट्स ह्या पन्नास जरी असल्या तरी ह्या फार मोठ्या सीट्स आहेत आणि ह्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या आहेत, एम बी बी एसच्या जागा आहेत. बऱ्याचदा असं होतं की ह्या सीट्स पूर्ण भरल्यासुद्धा जात नाही. शेवटी या तिसऱ्या राऊंडनंतर जे येतं बऱ्याचदा जनरल जनरलमध्ये कन्वर्ट होतात. त्यामुळं जर आपल्या आजूबाजूला असा कोणी अनाथ विद्यार्थी असेल ज्याने नीट दोन हजार पंचवीसची परीक्षा दिलेली आहे तर कृपया त्याला या संदर्भामध्ये मदत करा, त्याला हे सर्टिफिकेट काढण्यासाठी हेल्प करा. असे कोणी विद्यार्थी आपल्या आजूबाजूला असतील तर तुम्ही डायरेक्टली आम्हाला संपर्क करा, आमच्या वतीनं सुद्धा आम्ही त्यांना नक्की मदत करू. हा जो शासन निर्णय आहे तोही तुम्हाला या त्याचा संकेतांक क्रमांक आणि त्याची डेट ह्याही गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तो संकेतांक जो शासन निर्णय आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी डाउनलोड करता येईल. सो अतिशय महत्त्वाचा विषय होता ऑर्फन विद्यार्थ्यांच्या संदर्भाने, अनाथ विद्यार्थ्यांच्या संदर्भाने, की त्यांना महाराष्ट्रामध्ये एक टक्का जागा एम बी बी एसच्या संदर्भाने री अवेलेबल असतात. जेही विद्यार्थी आजूबाजूला आपल्या अशा असतील त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.